मिटली ही समसमी. लई दिवसाच मनात होत, मिटली ही समसमी.
45, 46, 47. योगेश आहे.
हे नटखट कोण आहे?
मम्मा.
मीच एकटी नटखट आहे, तू नाही?
नाही.
हं.
नटखट डॅडी.
डॅडी नाही, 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 आमचा योगेश.
नाही, मग मी असं ऐकू ना.
बरं, ठीक आहे. बरं, तू ना डॅडी का मी?
डॅडी.
ओके. तू प्रेम कोणाला करतो?
मम्माला.
तुला जेवण कोण भरवतंय?
मम्मा.
तुला शाळेत कोण नेऊन घालतं?
मम्मा.
अजून तुला जेवायला कोण देतं?
मम्मा.
तुला आंघोळ कोण घालतं?
मम्मा.
तू प्रेम कोणाला करतो?
मम्माला.
Thank you, correct उत्तर दिले.
अरे, करेक्ट करेक्ट उत्तर नाही, करेक्ट आन्सर.
<laughs> अरे, मी मराठी, तू इंग्लिश मीडियम. करेक्ट आन्सर दिलं बरोबर. माझं सोनं लयच हुशार आहे हो. नाही, तू एवढूसाच आहेस, पुढच्या वर्षी अभ्यास कर. Correct answer, <laughs> correct answer दिलं ना. होईच असं गुणाचं पाखरू मग असं पुढचं गोड आहे नकटो. माय, तू गावाला गेला ना, आम्हाला करमल काय? तू आता बाबाकडे जाणार आहेस ना गावाला? मग आम्ही एक महिना दोघंच राहू.
नाही, मी एकच वर्ष तिथं राहणार आहे. एकच वर्ष झालं की तुम्ही मला जे असं करा, मी सामान घेऊन येतो तुमच्यासाठी.
काय काय आणतो आमच्यासाठी गावावरून?
तुझ्यासाठी कपडे.
अरे बापरे.
डॅडीसाठी बी कपडे.
अरे बापरे.
डॅडीसाठी रुमाल.
अरे बापरे.
तुझ्यासाठी पर्स.
अरे बापरे. अजून? मग आम्ही एक महिना दोघंच राहू, मग येतो आम्हाला न्यायला.
हा, एकच महिना मी राहतो तिथं.
एकच महिना राहतो, पण आम्हाला एक महिना करमल का माय?
मम्मी.
मला एक महिना डिजिशन करा.
रिझर्वेशन करू मी एक महिना तुमचं?
हा, माझं.
ओके.
आणि माझे तेव्हा बस आली ना, तेव्हा आम्ही बसून काय बी आणतो.
काय काय आणतो म्हणा?
तुला ड्रेस, शर्ट.
अरे बाप. अरे बापरे.
आणि त्यांसाठी रुमाल.
अरे बापरे.
आणि तुझ्यासाठी पर्स.
अरे बापरे.
आणि तुझ्यासाठी नवीन चप्पल.
अरे बापरे, मला चप्पल पण.
आणि द्यायला बी चप्पल.
अरे बापरे.
मी एवढं सगळं आणतो तुमच्यासाठी.
आणि आम्ही काय घेऊ त्यासाठी?
मी घरी आलो ना तेव्हा तेव्हा मी घरी आलो ना
तुला एक पाण्याची बॉटल आम्ही घेतो, एक बॅग घेतो, पुस्तकं घेतो, नोटबुक घेतो.
मी गेलो की.
हा. मग तुला आमच्या संग राहायचं का बाबा संग राहायचं?
एक महिना, एकच महिना राहायचंय बाबा संग.
एकच महिना राहायचं तुला बाबा संग?
बाबा.
पण आम्हाला करमत नाही की मग.
बाबाची बाप, मी मोठा झाला की मी जाणार आहे. मोठा झाला की मी जाणार आहे. मोठा झाला की माझ्या आई वडीलच्या मदत करतो.
मोठं माया? मदत करतो तू आई वडिलांना?
हम्म.
ओके, माझ्या का तुझ्या? माझ्या आई वडिलाला का तुझ्या?
माझ्या.
तुझे आई वडील कोण आहेत?
आणि गावात आहेत की.
अरे हो रे, मी तर विसरूनच गेलते की रे. कसं कुणाच बोलते चिकडू चिकडू. मग तू शोधात मदत करणार?
हा.
काय काय करणार?
त्यांचं काम झालं, त्यांना कामच करता येत नाही म्हणून मी मदत करतो त्यांना.
त्यांना काम करता येत नाही आई बाबाला, म्हणून तू मदत करतो.
हम्म. तर